नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, प्रत्येक आपल्याला म्हणजे संपूर्ण सोशल मीडियावर तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओज दिसत आहेत मे महिन्याच्या हप्त्याबद्दल, परंतु अजूनही लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. तर मिळणार की नाही मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींना मिळणार आहे की नाही आणि योजना सुरू राहणार की नाही, योजना ही लाडकी बहीण योजना आहे की नाही की बंद झाली, असे अनेक प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनात सुरू आहेत. परंतु लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता 3 तारीख आजची संपली तरीही का मिळत नाही? कारण की गेल्या वेळेस तर एप्रिल महिन्याचा हप्ता हा 2 मेला सुरुवात झाली होती, वितरणाला 2 मेला सुरुवात झाली होती आणि सर्व बहिणींना 2 मेपासून एप्रिलचा हप्ता मिळत होता आणि जवळजवळ ऑलमोस्ट म्हणजे 100% सर्व लाडक्या बहिणींना मे महिन्यामध्ये एप्रिलचा हप्ता मिळालेला होता. परंतु काय झालेले आहे, काय प्रॉब्लेम आहे, काय समस्या आहे, तर आपण हे सर्व या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. योजना आहे की नाही, योजना बंद झाली का आणि मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार आहे की नाही, हे सर्व अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर या पाठीमागे काय आहे, काय घडले आहे आणि गेला संपला महिना, मे महिना संपून गेलेला आहे, 3 दिवस पण संपलेले आहे वरचे जूनचे. तर आता काय आहे अडचणी आणि काय आहे समस्या? तर लाडकी बहीण योजनेमध्ये आता ज्या सरकारी कर्मचारी होत्या, म्हणजे सरकारी खात्यात काम करणारे जे कुटुंब होते, अशा कुटुंबातील ज्या महिला होत्या त्या अशा महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर किती महिला होत्या अशा? तर जवळजवळ 3000 महिला. म्हणजे विचार करा तुम्ही, 3000 गुणिले 1500 किती झाले? म्हणजे दर महिन्याला हे पैसे सगळे सरकारचे जे गेलेले आहेत, आता हे पैसे सरकार तर परत घेणार नाही, परंतु सरकार काय करत आहे आपलं महाराष्ट्र सरकार, तर बघा 1 लाख बहिणी मे महिन्यामध्ये 1 लाख बहिणी मे महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये 1 लाखमधून जवळजवळ ऑलमोस्ट म्हणजे 3000 बहिणी, 3000 महिला या सरकारी कर्मचारी होत्या. म्हणजे अर्थात त्या असतील किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणीतरी सदस्य हे सरकारी खात्यामध्ये काम करणारे होते आणि तरीही अशा बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होते. तर सरकारला फार मोठा फटका बसत आहे. आपल्या महाराष्ट्र सरकारला भरपूर मोठा धक्का बसत आहे, कारण की दर महिन्याला, दररोज, प्रत्येक क्षणाला हे स्क्रुटिनी सुरू आहे. सर्व सर्व म्हणजे प्रत्येक लाडक्या बहिणीच्या अर्जाची छाननी सुरू आहे. तर सरकारकडे इन्कम टॅक्स विभागाने डेटा पाठविलेला आहे आणि त्या डेटाच्या माध्यमातून शासनाला अशी माहिती प्राप्त झालेली आहे की जवळजवळ 3000 म्हणजे बहिणी ज्या होत्या त्या सरकारी कर्मचारी होत्या किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य हे सरकारी कर्मचारी होते, तरीसुद्धा अशा बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या. परंतु आता गेला दिलं ते सरकारने त्यांना हप्ते दिले, आतापर्यंत जवळजवळ 10 ते 11 हप्ते त्यांना दिले, परंतु आता सरकार ते पैसे त्यांच्याकडनं पुन्हा परत घेणार नाही. पण एक महत्त्वाचे, आता यापुढे त्यांना एकही हप्ता मिळणार नाही. तर अशा पद्धतीने सरकार प्रत्येक अर्जाची छाननी करत आहे. तर अजूनही अशा काही बहिणी जर असतील की त्यांना आवश्यकता नाही आहे, गरज नाही आहे, तरीसुद्धा अशा बहिणी लाडकी बहीण योजनेतून लाभ घेत आहेत, तर अशासुद्धा बहिणी आता आज नाही तर उद्या लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडणार हे मात्र 100% तितकेच खरे आहे. आणि हे सर्व प्रोसिजर ही दररोज सुरू आहे आणि म्हणूनच सरकार आता दररोज आपल्याला म्हणजे जसं की सुरुवातीला जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळेला तुम्हाला पहिल्या आठवड्यात किंवा जास्तीत जास्त दुसऱ्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत होता. परंतु आता काय होत आहे, छाननी सुरू आहे, स्क्रुटिनी सुरू आहे, सर्व अर्जांची पडताळणी सुरू आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता मे महिन्याचा हप्ता मिळणार की नाही आणि कधी मिळणार हे तर आपण समजून घेणारच आहोत.
तर लाडक्या बहिणींना मे चा हप्ता तर मिळणारच आहे आणि स्वतः मुख्यमंत्री साहेब काय सांगत आहे हेही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवणार आहे. तुम्हाला मे महिन्याचा हप्ता तर मिळणारच आहे याबद्दल तर काही गॅरंटी म्हणजे शंका नाही आहे, गॅरंटी आहे की तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळेल, परंतु अजूनपर्यंत त्याची तारीख फायनल झालेली नाही. अजूनपर्यंत तसे काहीही ऑफिशियल अपडेट आपल्या हाती आलेले नाही किंवा प्रसार माध्यमातूनही आलेले नाही. ॲक्च्युअली हे वित्तमंत्री जे आहेत अजितदादा पवार, त्यांनी तर निधी हा जमा केलेला आहे, सही केलेली आहे तेवढ्या चेकवर, परंतु वितरण का होत नाही आहे मे महिन्याच्या हप्त्याचे, तर हेच मोठे त्याच्या पाठीमागे कारण आहे. कारण की बऱ्याच बहिणी या म्हणजे निकषाच्या बाहेर असूनही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, म्हणूनच ही छाननी सुरू आहे. म्हणूनच ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना हप्ता यायला उशीर होत आहे. परंतु उशीर जरी झाला तरी हरकत नाही, परंतु ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या महिला गरजू आहेत, ज्या गरीब कुटुंबातील महिला आहेत, अशाच पात्र बहिणी लाडकी बहीण योजनेमध्ये शेवटपर्यंत राहणार आहेत आणि म्हणूनच या सर्व लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी सुरू आहे. तर पात्र बहिणींना मे महिन्याचा हप्ता नक्की मिळणार, त्याची तारीख मात्र अजूनपर्यंत डिक्लेअर झालेली नाही आणि तसे ऑफिशियल अपडेट आपल्या हाती अजूनपर्यंत लागलेले नाही, परंतु महत्त्वाचे अपडेट आपल्याला मुख्यमंत्री साहेबच सांगत आहेत याच व्हिडिओमध्ये. तर ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या बहिणी पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांना मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. जसेही ऑफिशियल अपडेट येणार तसेही ताबडतोब मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार. तर तुम्हाला कळणार कसे, पण तुम्हाला समजेल कसं की मी व्हिडिओ आणला, त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. आणि नुसतं चॅनल सबस्क्राईब केलं तरी तुम्हाला कळणार नाही, तर त्यासाठी तुम्हाला घंटीचे बटन दाबल्यानंतर ऑल जे आहे तिथे 3 तुम्हाला ऑप्शन येतात, त्यापैकी तुम्हाला ऑल ऑप्शन हे निवडावं लागेल, ते सिलेक्ट करावं लागेल, त्याच्यावर टच करावं लागेल, तरच तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये माझा व्हिडिओ लगेच येणार, तुम्हाला मिळणार, अपडेट करणार की चला आता मे चा हप्ता आला, तुम्हाला लगेच व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. म्हणूनच तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, घंटीचे बटन दाबावं लागेल आणि ऑलवर तुम्हाला टच करावं लागेल. आणि आठवणीने सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा की तुम्हाला मे चा हप्ता हवा आहे का, तर लवकर सरकार तुम्हाला मे चा हप्ता पाठवणार, म्हणून सगळ्या बहिणींनी कमेंट करा. आणि संपूर्ण माझी ऑडियन्स सर्व माझे ज्येष्ठ वरिष्ठ, संपूर्ण माझ्या बहिणी, मैत्रिणी आणि सर्व माझा मित्रपरिवार, आपण सगळ्यांना मनापासून अंतःकरणातून विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला सर्व महत्त्वाचे अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळतील. सरकारी योजना ज्या पण काही नवीन नवीन योजना येत आहेत ते तुम्हाला सर्व दिसत राहतील.
आज लाडकी बहीण योजना आपण योग्य प्रकारे चालवतो आहोत आणि कोणी काही अफवा पसरवली तरी लक्षात ठेवा, काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ती सुरूच राहील. माझ्या बहिणींना ते पैसे मिळतच राहतील.